नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माझ्या मित्रांनो, तुम्हाला एकत्र करण्यासाठी जे व्यक्तिमत्व रात्रंदिवस, सकाळ दुपार संध्याकाळ एकत्र करून रात्रंदिवस ज्यांनी कष्टाने हे अभियान उभं केलं आणि तुमच्यापर्यंत एक एक गोष्ट पोहोचवली, असे माननीय रशीद सर यांचं मी जोरदार टाळ्यांना स्वागत करावं असं तुम्हाला विनंती करतो. कारण खरे आणि आधारस्तंभ असणारे हे व्यक्तिमत्व, एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी. सगळ्यात मोठा आधारस्तंभ आणि या अभियानाचा आत्मा असणारे माननीय भाऊसाहेब पठारे असताना सकाळी 4 वाजता निघून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत तुमच्यासाठी काम करण्याच्या रूपामध्ये भाऊसाहेब पठाडे सरांमध्ये देव पाहतो माझ्या मित्रांनो. देव मीही करतो, पण माणसाच्या रूपात जर कुठं देव असेल तर भाऊसाहेब पठाडे सरांसारखं व्यक्तिमत्व, ज्यांनी मागच्या 35 वर्ष व्यसनमुक्तीसाठी कार्य केलं माझ्या मित्रांनो, 35 वर्ष. जो व्यक्तिमत्व SBI बँकेचा जनरल मॅनेजर म्हणून रिटायर्ड झाला, ज्याला 65,000 रुपये पेन्शन आहे, ज्याची मुलगी ऑस्ट्रेलियात आहे, ज्याचा मुलगा IIT engineer, 3 lakh 4 lakh रुपये पगार आहे, असा माणूस गाव गाव जाऊन व्यसनमुक्तीचं काम करतो, तो खरा संत आहे माझ्या मित्रांनो. तर मी सरांना माझ्या अभियानाच्या आत्म्याचं एक रूप देऊन सरांचा मी अभियानामार्फत धन्यवाद मानतो. सरांनी एक कार्य उभं केलं त्याच्यासाठी मी सरांचे आभार मानतो, त्यांच्या कुटुंबाचे आभार मानतो, मंगलताई ज्या त्यांच्या सविध पत्नी आहेत त्यांचेही आभार मानतो आणि सरांना आमचा सत्कार स्वीकारा अशी विनंती करतो. या ये अरे या सारखा सारखा असं या.
इकडे बघा. शाल टाका.
घर घर जाऊन या गावचा प्रचार केला व्यसनमुक्तीचा. हो, अभियानाचे आधारस्तंभ असणारे हे माणसं, एकदा जोरदार टाळ्या. मी शिवा एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी. सगळ्या पत्रकार साहेबांचं पण मी मनापासून सारा फाउंडेशन आणि समीर वानखेडे साहेब मंचातर्फे सर्वच पत्रकार बांधवांचं मनापासनं मनापासनं आभार मानतो, धन्यवाद मानतो.
उपाशी राहणं, सगळ्यांचे टोमणे, आणि माहेरी गेल्यावर ते काय भाऊजाई आपल्याला कुठल्या तोंडाने बोलणार आहे, म्हणजे स्वागत करणार आहे, तिथं पण माझा अपमानच असणार आहे. किती ते पुराण गोष्टी आहेत की चांगल्या परिस्थितीत माहेरी लेक गेली तर तिथं छान का स्वागत असतं, पण अडचणी घेऊन गेली तर तिथं पण तिला कोणी 2 दिवसांनी विचारत नाही. मग तिथं आणि इथंच एक अपमानच आहे. तर मग हाच सहन करा. दुसऱ्याची शिकवण असते, एकदा का तुझी वरात घरात गेली, नवऱ्याच्या घरी गेली की बाहेर तिचं तुझं प्रेताचं यायला पाहिजे, तिकडे तू मर काही कर, तू आमचं नाव खराब नाही झालं पाहिजे. मेल्यानंतर रडायला सगळे जातील, पण जिवंत असताना तिचं मरण चालू असतं, मदतीला कोणी जात नाही. बाप आला तर त्यालाही भांडून हे करून पाठवलं जातं परत, पुन्हा बापाची फजिती नको म्हणून ती जात नाही. अशी बाई कधी कधी खरंच मरण पत्करते. तिला वाटतं या नरकापेक्षा आपण मरून जावं. मग एकटं कसं मरायचं? तर लहान मुलांचं कोण बघणार? आपल्या माघारी त्यांचे किती हाल होतील. बाईचा जीव आई झाल्यावर पूर्णपणे लेकरात असतो.
शपथ घ्यायची सगळ्यांनी.
आज हम एकजुट होकर
आज हम एकजुट होकर
नशा मुक्त भारत अभियान के तहत
नशा मुक्त भारत अभियान के तहत
एक प्रतिज्ञा लेते हैं कि
एक प्रतिज्ञा लेते हैं कि
न केवल हमारे समुदाय,
न केवल हमारे समुदाय,
परिवार, दोस्त,
परिवार, दोस्त,
बल्कि खुद को नशा मुक्त बनाएंगे,
बल्कि खुद को नशा मुक्त बनाएंगे. बोला माझ्या मित्रांनो,
क्योंकि परिवर्तन भीतर से शुरू होता है.
क्योंकि परिवर्तन भीतर से शुरू होता है.
इसलिए आओ मिलकर
इसलिए आओ मिलकर
अपने भारत को नशा मुक्त बनाने का संकल्प ले.
अपने भारत को नशा मुक्त बनाने का संकल्प ले.
मैं प्रतिज्ञा करता हूं कि
मैं प्रतिज्ञा करता हूं कि
मैं अपने देश को नशा मुक्त बनाने के लिए
मैं अपने देश को नशा मुक्त बनाने के लिए
हर संभव प्रयास करूंगा.
हर संभव प्रयास करूंगा.
जय हिंद, वंदे मातरम.
जय हिंद, वंदे मातरम.
सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
Doctor Bhawale, Sara फाउंडेशन, समीर वानखेडे विचारमंच, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपला एक हे ध्येय आहे आपल्याला, आपला संभाजीनगर आणि विशेषतः आपला महाराष्ट्र आपल्याला नशामुक्त करायचा आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir.
Vande Mataram.
Definitely sir, तुमचं सहकार्य असंच असू द्या. तुम्ही दिलेल्या सगळ्या सहकार्यासाठी मी फाउंडेशन तर्फे, माझ्या परिवारातर्फे धन्यवाद म्हणतो sir.
100%.
Thank you, thank you very much.
मी तुमच्यासाठी बाकीचं तुमचे जे विचार आहेत, तुमची जी प्रयत्न वगैरे चालू आहे, तुमच्यासोबत मी 100% जुळलेला आहे आजपासून.
Thank you sir, thank you, thank you very much sir, thank you.
मी सगळ्यांची ही चर्चा केलेली आहे.
की आमचे कार्यकर्ते शिवाजी गायकवाड सर जे आमच्या पाठीशी नेहमी उभे राहतात, जे दरेगाव पाडळीचे आहेत, ते या ठिकाणी स्थानापन्न झालेले आहेत.
व्यसन बेसिकली डिमांड आणि सप्लायचा खेळ आहे. सप्लाय साईड कंट्रोल करण्यासाठी पोलिसांची जबाबदारी आहे. पोलीस तिथे रेड टाकून, माहिती गोळा करून त्यामध्ये रेड करू शकते.
त्याचप्रमाणे ते व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंच आणि दारूबंदी प्रचार समितीचे आमचे अध्यक्ष सुद्धा आहेत, प्रचार समन्वय
पण डिमांड असा प्रश्न आहे, तिथे आपला कुटुंबपासून, आपली सोसायटीपासून, शाळापासून, आपले ज्येष्ठ नागरिकपासून हे सगळा मुद्दा सुरू होते.
नशाबंदी मंडळाच्या वतीने जो कार्यक्रम चालतो त्याचे ते अध्यक्ष सुद्धा आहेत.
सगळ्यात प्राथमिक आपला आहे की कुटुंबची जबाबदारी कुटुंबाचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी घेतले पाहिजे.
या ठिकाणी शिवाजी गायकवाड सरांचं स्वागत या ठिकाणी भावले सर करतायत.
आईवडिलांनी आपले मुलं मुलींना चांगली शिक्षा दिली पाहिजे, व्हॅल्यू सिस्टम चांगला केलं पाहिजे. त्यांना माहीत असलं पाहिजे की आपल्या मुलं किंवा मुली व्यसनच्या त्यांनी बलिदान केला तो काय अडचण येऊ शकते.
आपला कार्यक्रम पुढे चालू राहणार आहे.
माझं असं मत आहे की कोणी एक व्यसनाला अधीन होतो तो त्याची भरपूर पिढी त्यामध्ये त्यांचं नुकसान होते.
यानंतर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी माझ्यासोबत कार्य करणाऱ्या
चांगली शिक्षा आपण मुलांनी दिले पाहिजे की कशा करायचे, काय नाही करायचे.
या ठिकाणी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या, त्याचप्रमाणे मी अगोदर सांगितलं त्याप्रमाणे ब्रेस्ट कॅन्सर, स्तनांचा कॅन्सर ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये खूप चांगलं काम करणाऱ्या आमच्या मार्गदर्शक गीताताई गोरटकर यांना मी विनंती करतो की त्यांनी कॅन्सरच्या संदर्भातून, व्यसनाच्या संदर्भातून थोडंसं 2 मिनिटं आम्हाला मार्गदर्शन करावं.
आणि समजा कोणी व्यसनच्या अधीन झाला तर आपण त्याला क्रिमिनल्स नाही डिक्लेअर केले पाहिजे. उलट त्यांचं रिहॅबिलिटेशन केलं पाहिजे, त्यांचं ऐकलं पाहिजे की काय कारण होता ज्यामुळे ते हा रस्ता त्यांनी वापरला. तो हे डिमांड साईड तेव्हा आपली कमी होईल. सप्लाय साईडसाठी सुद्धा मला आपल्या शहरवासी लोकांची मदत पाहिजे. मी पोलीस डिपार्टमेंट वतीने तुम्हाला सांगू इच्छितो की तुमची ओळख गुप्त राहील.
धन्यवाद.
तुम्ही आम्हाला माहिती सांगा कुठे ड्रग्ज चालू आहे, कुठे बटन चालू आहे, कुठे इलिगल व्यवसाय चालू आहे, जेणेकरून आम्ही तिथे जाऊन रेड करू शकतो आणि त्याच्यावर आपण निर्बंध आणू शकतो. तो आपण सगळे लोक एकजूट होऊन काम केले तर नक्की आपलं शहर अजून चांगली दिशामध्ये वाढेल. Thank you.
नमस्कार, मी भाऊ पठाडे. मी व्यसनमुक्त महाराष्ट्र समन्वय मंचचा महाराष्ट्र संपर्क प्रमुख आणि मराठवाडा विभागाचा समन्वयक आहे. आतापर्यंत हे काम करत असताना बऱ्याच महिला आम्हाला काही औषधं आहेत का व्यसनं सोडण्यासाठी असे विचारणा करायच्या, परंतु आम्ही त्यांना सांगायचो की जगामध्ये अजून कुठले औषध असं निघालेलं नाही आहे. परंतु 2019मध्ये मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की मी डमी पेशंट डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले साहेबांकडे पाठवले. 6 महिने मी त्यांची स्वतः परीक्षा घेत होतो की या औषधाचा काही साईड इफेक्ट वगैरे तर नाही ना, नाहीतर दारू बंद व्हायची आणि तिकडे किडनी फेल व्हायची किंवा हृदय बंद पडायचं. 6 महिने टेस्टिंग केल्यानंतर, प्रत्यक्ष पेशंट पाठवल्यानंतर माझ्यासारखा बँकेतला रिटायर्ड माणूस डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले सरांच्या सोबत जोडला गेलेला आहे. तुम्ही जसं विचारलं की याच्यात काय अडचणी येतात, याच्यात भरपूर अशा अडचणी येतात, कारण सरकारचं अजिबात याला सहकार्य नाही आहे. नशाबंदी मंडळ आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थापन झालेलं आहे, परंतु नशाबंदी मंडळाला अनुदान सरकारकडून दिलं जात नाही, योग्य वेळी दिलं जात नाही, अशाही त्यांच्या आमच्याकडे तक्रारी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी प्रबोधात्मक काम करण्यासाठी जर समजा सरकारने काही संस्था जर उभारल्या तर हे नक्कीच चांगलं काम होईल. मला या ठिकाणी तुमच्या माध्यमातून सांगायला वाईट वाटतं की सरकारने आता पुढे किराणा दुकानामध्ये बियर ठेवण्याचा कार्यक्रम राबवण्याचं ठरवलेलं आहे, त्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण मंडळी विरोध करत आहेत. आणि म्हणून या तुमच्या माध्यमातून मी सरकारला सांगू इच्छितो की सरकार मायबापा, आपण जरी तुम्हाला उत्पन्न या दारूच्या याच्यामधून किंवा या तंबाखूजन्य पदार्थातून जास्त मिळत असलं तरी आपला खर्च हा इतर कारणासाठी जास्त होतो. म्हणजे ॲक्सिडेंट जर झाला असेल तर जो आरोग्यावर जो खर्च करावा लागतो तो जास्त करावा लागतो. म्हणून मायबाप सरकारला तुमच्या माध्यमातून मी अशी विनंती करतो की लोककल्याणकारी राज्य जर चालवायचं जर असेल तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये महसुलाचा विचार न करता दारूबंदी करण्यात यावी अशी मी आपल्या
तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून तरुण पिढीला तुम्ही काय आव्हान करता?
तरुण पिढीला असं आवाहन करणार आहे की तरुण पिढी ही उगमस्थान असते ह्या व्यसनांचं, आणि त्यांनी जर सुरुवातीलाच जर दारूचं व्यसन किंवा कुठलंही व्यसन जर केलं जर नाही तर भावी आयुष्यामध्ये तुमची मुलं निर्व्यसनी होतील. कारण आजकाल आता ग्रामीण भागामध्ये बरेच तरुण हे बिनलग्नाचे फिरतायत. ते का फिरतात त्यातलं प्रमुख कारण असं आहे की बऱ्याच मुली ज्या आहेत आता खूप शिकलेल्या आहेत आणि जो दारुडा नवरा असेल किंवा त्याच्या घरामध्ये पिणारे व्यक्ती जर असेल तर त्याच्यासोबत लग्न करायचं नाही असं महिलांनी ठरवलेले, तरुणींनी ठरवलेले. म्हणून मी तरुण पोरांना विनंती करेल की कृपा करून पहिलाच दारूचा घोट घेऊ नका, पहिलाच घोट घेऊ नका.
म्हणजे स्वतः समीर वानखेडे साहेब आणि सारा फाउंडेशन आणि डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले, मी आणि आमची सर्व team, Bhausaheb Pathade sir, Rashid sir, आम्ही सगळे एका मंचावर येऊन पुढे महाराष्ट्रामध्ये टोटल व्यसनमुक्तीसाठी लढा उभा करतो आहोत. आणि आम्ही धन्यवाद पण म्हणतो समीर वानखेडे साहेबांचं की त्यांनी दारूमुक्त घर दारूमुक्त अभियानाला जॉईन करून ते अभियान आपलं स्वतःचं मानून त्या अभियानासोबत कार्य करतात साहेब. आणि अपेक्षा ही आहे की पुढे हा कार्यक्रम महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतात चालावा याच्यासाठीचा प्रयत्न साहेबांसोबत होत आहे. आता दारूमुक्त घर दारूमुक्त गाव अभियान डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले, मी आणि समीर वानखेडे साहेब जे IRS अधिकारी आहे, आमच्या मोहिमेचा एक उद्देश तो आहे की तळागाळातले ते परिवार ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप बिकट आहे आणि तो समाज जो या व्यसनामध्ये अडकून पडला आहे, अशा समाजाला आणि अशा परिवाराला ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही अशा परिवाराला मोफत व्यसनमुक्तीचे उपचार कसे मिळतील आणि ते विदाऊट कमीत कमी वेळेत ते कसे बरे होतील त्याच्यासाठीचं नियोजन पुढे चाललं आहे. नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा रामचंद्र भावले आणि आज 24 सप्टेंबर दारूमुक्त घर दारूमुक्त गाव अभियानाचे प्रेरणास्थान असणारे आमचे वडील कैलासवासी रामचंद्र नागोजी भावले यांचं तृतीय पुण्यस्मरण आणि या पुण्यस्मरणाच्या निमित्त दरवर्षीप्रमाणे आज इथं छत्रपती संभाजीनगरच्या पूर्ण जिल्ह्यांसाठी मोफत व्यसनमुक्तीचं शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरात सारा फाउंडेशन आणि समीर वानखेडे साहेब विचारमंच यांच्या संयुक्त विद्यमाने हा मोफत व्यसनमुक्ती उपचार शिबिर आयोजित केलेला आहे. या शिबिरात 200 पेक्षा जास्त परिवार आज सहभागी झाले आहेत आणि या परिवारांना पुढे पूर्णपणे व्यसनमुक्तीचा कार्यक्रम मोफत केला जाणार आहे.
सर, सारा फाउंडेशनच्या वतीने म्हणजे महाराष्ट्रासह गुजरातमध्ये पण तुम्ही शिबिर वगैरे आयोजित केले. आतापर्यंत किती लोकांवर उपचार झाले आणि?
मी महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश अशा तिन्ही राज्यात कार्य करतो. सातपुडा पर्वतात नशामुक्त भारत अभियानांतर्गत मी आदिवासी परिवारांसाठी पण 44,000 आदिवासी परिवारांसाठी काम करतो आणि आत्तापर्यंत 1 लाखपेक्षा जास्त परिवारांसोबत आमचं फाउंडेशन व्यसनमुक्तीचं कार्य करत आहे. त्यात विशेष म्हणजे आदिवासी महिला, ज्या 2300 आदिवासी महिला ज्या व्यसनमुक्त आहेत आणि रोहिणीसारखं आदिवासी गाव जे 80% आज व्यसनमुक्त आहे, धौलीसारखं मध्य प्रदेशमधलं गाव जे आज 90%पेक्षा जास्त व्यसनमुक्तीच्या मार्गावर आहे आणि ते कार्य अजूनही कार्यरत आहे.
व्यसनमुक्तीचा कार्यक्रम सुरू असताना याला शासनाची काही अनुदान वगैरे मिळेल?
अजूनही शासनाचा कोणतंही अनुदान विशेषतः या अभियानाला मिळालेलं नाही.
आज हे पहिलं शिबिर, याच्यानंतर पण भविष्यात राज्यभरात शिबिर आयोजित केले.
हे पहिलंच नाही, मागच्या 12 वर्षांना आम्ही हे कार्यक्रम राबवतो. याच्यामध्ये जी काही आर्थिक मदत लागते, जसं भाऊसाहेब पठाडे सर आहे, ह्युमन राईट्सचे आमचे रशीद सर आहेत आणि समीर साहेब विचार मंचाचे बागुल सर आहेत, असे अनेक सहकारी आहेत की जे याला आर्थिक सहकार्य उभं करून हे कार्यक्रम चालवतात.
तरुण पिढी जास्तीत जास्त याला बळी पडते, त्याच्यासाठी काय प्रयत्न करू?
तरुणांना एक मार्ग दिला पाहिजे की तो मार्ग की व्यसनापेक्षा त्यांना त्यांच्या एज्युकेशनकडं जाणं त्यांनी महत्त्वाचं आहे आणि एज्युकेशन्सवर फोकस करण्यासाठी त्यांना अभ्यासात रुचीच्या ऐवजी ज्यावेळेस ते व्यसनाकडे जातात तर त्या व्यसनात त्यांना व्हिक्टीम न मानता, त्यांना दोषी न मानता त्यांच्यासमोर याच्यातनं बाहेर पडण्याचा मार्ग उभा केला जावा आणि तोही त्यांच्यासोबत कोणतीही बळजबरी न करता, हाच आमचाही उद्देश आहे या अभियानाचा.
आज शिबिरामध्ये फक्त उपचार होणार का ते औषधी पण?
आज शिबिरामध्ये काउन्सिलिंग होणार, उपचार होणार, औषधं पण दिली जाणार आणि पुढे एक महिना या परिवारांसाठी सारी सारी व्यवस्था व्यसनमुक्तीसाठी केली.
या निमित्ताने काय आवाहन करणार?
मी आव्हान हे करतो की जनतेनं कोणताही दारू पिणारा व्यक्ती महत्त्वाला, जो एक बाप आणि एक मुलगा आहे एका परिवाराचा, त्याला दोषी मानून त्याची इच्छा आहे आपल्या परिवारासाठी जगण्यासाठी आणि त्याला जगण्याचा जो मार्ग आहे तो उपलब्ध करून दिला जावा. आज इथं या कार्यक्रमामध्ये माजी पोलीस आयुक्त साहेब, पोलीस आयुक्त साहेब नवनीत कारत साहेब पण या कार्यक्रमात उपस्थित होते. त्यांचंही मी मनापासून आभार मानतो आमच्या फाउंडेशनच्या मार्फत, समीर वानखेडे साहेबांच्या फाउंडेशनमार्फत. आणि या कार्यक्रमात आता समीर वानखेडे साहेब पण येणार होते, पण काही कारणामुळं साहेब या कार्यक्रमात उपस्थित राहू शकले नाहीत. पण साहेबांचं एक लाईव्ह सेशन्स, एक मार्गदर्शनपर लाईव्ह सेशन्स आता होणार आहे. मी साहेबांचे पण, समीर वानखेडे साहेबांचे पण मनापासून धन्यवाद म्हणतो, आभार मानतो.